हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी कृपया आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असेच तुमच्या ज्ञानात भर टाकणारे व्हिडिओ आणू शकेल. मानवाचे जीवन हे वेगवेगळ्या गोष्टीला जोडले आहे. मग ते नवग्रह असेल, नक्षत्र असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या रूढी आणि धर्म परंपरा असेल, या सर्वांचा प्रभाव मानवाच्या जीवनावर पडत असतो. वेगवेगळे रंग, अनेक प्रकारचे धातू, विधी विधान आणि तिथी यांचा प्रभाव मानवी जीवनावर पडत असतो. विश्वातील प्रत्येक व्यक्तीचा संबंध नवग्रहाशी येतो आणि तसाच तो ईश्वराशी येतो. जर आपण चांदीच्या वस्तू वापरत असाल तर एक गोष्ट आपण लक्षात ठेवा, चांदीवर शुक्र आणि चंद्र यांचा प्रभाव असतो आणि म्हणून ज्या लोकांना अतिशय राग येतो, जे शीघ्र कोपी असतात, अशा लोकांनी चांदीची अंगठी अवश्य घालावी. तसेच चांदीची चैन सुद्धा गळ्यामध्ये घालू शकतात. अशी ही चांदीची अंगठी व चैन घातल्याने या लोकांना त्यांच्या रागावर नियंत्रण मिळवता येईल, कारण शुक्र आणि चंद्र हे शीतल असतात आणि हे माणसाच्या क्रोधावर गारवा निर्माण करण्याचे काम हे करत असतात. आणि अशा या दोन ग्रहांचा प्रभाव असणारी ही वस्तू कोणत्या लोकांनी घालायला हवी आणि कोणत्या लोकांनी घालायला नको याचे ज्योतिषशास्त्रात अनेक नियम ठरलेले आहेत. आणि या नियमानुसार तीन राशी आहेत की ज्यांनी चांदीची अंगठी वापरू नये. चांदीची अंगठी वापरल्याने यांच्या जीवनावर कोणता प्रभाव पडू शकतो हे आज आपण जाणून घेणार आहोत. चांदीची अनेक गुणधर्म आहेत, अनेक फायदे आहेत. चांदीची अंगठी जर तुम्ही वापरत असाल तर चांदीच्या अंगठी वापरल्यामुळे चांगले परिणाम घडतात. मात्र अशा तीन राशी आहेत ज्यांना चांदीची अंगठी घातल्याने त्यांच्या जीवनावर नकारात्मक परिणाम घडतात. यात पहिली राशी मेष राशी आहे. जर आपली मेष राशी असेल तर आपण चुकूनही चांदीची अंगठी घालू नका. या राशीच्या लोकांनी चांदीची अंगठी घातल्याने तुमच्या जीवनातील सुख आणि शांती निघून जाईल. समृद्धी, पैसा आपल्या घरात टिकणार नाही. चांदीची अंगठी घालणे हे आपल्यासाठी अतिशय अशुभ मानण्यात आलेले आहे. ज्योतिषशास्त्रानुसार आपण चांदीची अंगठी किंवा चांदीचा ग्लास अजिबात वापरू नका. हे दोन वस्तू तुमच्यासाठी खूप अशुभ आहे. दुसरी राशी सिंह राशी आहे. आपल्या सर्वांना माहिती असेल की सिंह राशी सूर्याचा सर्वाधिक प्रभाव असणारी रास आहे आणि म्हणून सिंह राशीच्या लोकांनी जर चांदीची अंगठी घातली तर त्यांना उद्योग व्यवसायात मोठं नुकसान सहन करावा लागू शकतो. एक अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे सिंह राशीच्या लोकांनी जर चांदीची अंगठी घातली तर त्यांची आर्थिक स्थिती हळूहळू डबघाईला येते, मात्र हे त्यांना थेटपणे कळत नाही.
त्यांच्या संपत्तीत कमतरता येऊ लागते, त्यांचा पैसा हळूहळू कमी होऊ लागतो. म्हणून सिंह राशीच्या लोकांनी चांदीची अंगठी घालू नये. तिसरी राशी धनु राशी आहे. जर आपली रास धनु रास असेल तर ज्योतिष शास्त्रानुसार आपण चांदीची अंगठी घालणे अतिशय अशुभ मानले जाते. अस मानतात की जर तुम्ही चुकूनही अशी अंगठी घातली तर या लोकांना मोठ्या दुर्घटनेला सामोरे जावं लागत आणि अशी ही दुर्घटना हा भविष्यामध्ये तुमच्या पुढे अनेक प्रकारचे अडचणी निर्माण करतो. आणि म्हणून ज्योतिष शास्त्रानुसार तुम्ही ऐकाल तर धनु राशीच्या लोकांनी चांदीची अंगठी अजिबात घालू नये. तर अशा होत्या या तीन राशी. या तीन राशींनी चुकूनही चांदीची अंगठी घालू नये. जर घातली लगेच ती अंगठी काढून ठेवा, नाहीतर त्यांच्या जीवनात कोणता परिणाम होऊ शकतो हे आज आपण पाहिल.